नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या अनंत कोटी कोटी शुभेच्छा. पर्यावरण संवर्धन व महिला आरोग्य जनजागृती कार्यक्रम एक पेड माँ के नाम उपक्रमात महिलांचा सहभाग. महिला पोलीस कर्मचारी सुरेखा जाधव यांचा सन्मान. येथील सुवर्णलंकार विविध विकास मंडळ, सामाजिक वनीकरण आणि क्रांतिसिंह बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्यदिनी पर्यावरण संवर्धन व महिला आरोग्य जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन उदावंत होते. यावेळी विष्णू पिवळ, वेलनेस वर्कआउटच्या प्रशिक्षिका अश्विनी पठाडे, वनक्षेत्र परि परिक्षेत्र अधिकारी स्वप्नील पवार, वनपाल योगेश पिठोरे, महिला पोलीस अधिकारी वसुंधरा भांडेकर, आशा स्वयंसेविका शीला ताठे, कविता मुंडलिक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी एक महिलेच्या प्रसूतीसाठी देवदूत ठरलेल्या महिला पोलीस कर्मचारी सुरेखा प्रकाश जाधव यांनी जाफराबाद येथील अमर हॉस्पिटलसमोर एका महिलेची सकाळीच प्रसूती झाली होती. अशा परिस्थितीत तिला सर्व मदत करून श्रीमती जाधव यांनी मदत करून सामाजिक दायित्व जोपासले. त्यांच्या कार्याबद्दल सुवर्णलंकार विविध विकास मंडळ आणि क्रांतिसिंह बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते शाल आणि एक रोपटं भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. पर्यावरणाचे संवर्धन व्हावे या उदात्त हेतूने पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्या आईच्या आठवणीत एक पेड माँ के नाम रोपट्यांचे रोपण केले. त्याचप्रमाणे सुवर्णलंकार विविध विकास मंडळाच्या स्वयंसहायता बचत गटातील महिलांना स्वातंत्र्यदिनी प्रत्येकी एक रोपटे भेट देऊन एक पेड माँ के नाम रोपट्याला आईचे नाव देत घराच्या अंगणात, सार्वजनिक ठिकाणी, शेतात, शेताच्या बांधावर, गावठाण गायरानात, मंदिर, शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्याचा संकल्प महिलांनी केला. यावेळी गजानन उदावंत यांनी पर्यावरणाचे संवर्धन करणे काळाची गरज आहे. या सृष्टीवर विविध प्रजातीचे वृक्ष नसले तर या सृष्टीचे काय होईल, असा सवाल यावेळी त्यांनी केला. याचा विचार सर्व सर्वांनी करावा. भारतातील प्रत्येकाने जर आपल्या आवडत्या व्यक्तीच्या नावाने एक वृक्ष जर लावले आणि त्याचे संगोपन केले, संवर्धन केले तर पर्यावरणाचे संतुलन राहील, सृष्टीचे नंदनवन होईल, असे उदावंत यांनी यावेळी सांगितले. तसेच यावेळी आरोग्यम धनसंपदा असल्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये आरोग्य सदृढ कसे राहील याविषयी अश्विनी पठाडे यांनी मार्गदर्शन केले. तर महिलांच्या विविध आजार आणि मासिक पाळी यासह महिलांच्या आरोग्यविषयक संबंधी विष्णू पिवळ यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी महिलांना सॅनिटरी पॅड वाटप करण्यात आले.
यावेळी मोबाईलच्या विळख्यात चिमुकल्याची सुटका करा, त्यांना संस्काराचे धडे द्या, असे आवाहन महीला पोलीस अधिकारी वसुंधरा भांडेकर यांनी केले. सध्याच्या परिस्थितीत सर्व मोबाईलच्या जणू विळख्यात अडकले आहे. आई वडील देखील अगदी लहान मुलाकडे मोबाईल देतात. तो मोबाईलवर काय करतो, काय बघतो याकडे दुर्लक्ष होते. परिणामी मोबाईलच्या अतिवापरामुळे बालकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मुले संस्कारक्षम आणि सदृढ करण्यासाठी संस्कार देणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आनंददायी जीवन निरोगी जगणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन श्रीमती भांडेकर यांनी केले. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष लोळगे, मयूर उदावंत, चंचला बिसेन, मोहिनी सुतार, कविता बरसिया, सीमा वाठोरे, लता हिल्लोडे, संगीता कांबळे, वैशाली निमरोट, रेणुका डहाळे, पंचफुला कोल्हे, ताराबाई भारद्वाज, मंगला मिश्री, संगीता सूर्यवंशी, सुशीला भारद्वाज, सुनीता दिवटे, प्रमिला दिवटे, वैशाली दिवटे, सुनीता दिवटे, अलका दिवटे, कविता दिवटे, रंजना दिवटे, सुशीला दिवटे, उषाताई दिवटे, वनिता दिवटे, कासाबाई दिवटे, शोभा दिवटे, कविता गोरे, मीरा गोरे, मंगला दिवटे, उषा तायडे, शोभा चव्हाण, आशा तायडे, यमुना भावले, वनिता पंडित, द्रौपदा वायाळ, सुमन वायाळ, दुर्गा गोफणे, रुक्मण जाधव, द्रौपदाबाई वायाळ यांच्यासह अन्य महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. सूत्रसंचालन कविता मुंडलिक यांनी केले. आभार स्वाती ताठे यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.